नमस्कार मित्रांनो, महानगरपालिका निवडणुका आता रंगात येणार आहे आणि अर्थातच बऱ्याच अंशी कार्यकर्ते ज्यांना तिकीट मिळाले नाही, उमेदवारी मिळाली नाही, ते प्रचंड नाराज झाले. परंतु हा नाराजीचा स्फोट जो आहे तो सगळ्यात जास्त हा भाजप पक्षामध्ये फुटला. अर्थात त्याची कारणं काय आहेत ते आपण समजून घेणारच आहोत. पण भल्या भल्या गब्बर नेत्यांना ज्या भाजपला विरोध करता आला नाही, ज्या भाजप विरुद्ध बोलता आलं नाही, ज्या वरिष्ठ नेत्यांविरुद्ध तोंड उघडता आलं नाही, त्यांच्याबद्दल सामान्य कार्यकर्ते मात्र पेटून उठलेले आपल्याला दिसत आहेत. भाजपचे झेंडे फाडताना, बॅनर फाडताना, भाजपच्या नेत्यांच्या गाडीवरती काळा रंग फेकताना, गाड्या अडवताना, काचेवरती मारताना, असं सगळं चित्र आपल्याला दिसतंय. आणि याच्यातून एकच गोष्ट स्पष्ट होते की जे गब्बर नेत्यांना या भाजपला विरोध करता आला नाही, त्यांचे तिकीट कापल्यावरही तो विरोध इतक्या सामान्य कार्यकर्त्यांना का करता येतोय? आणि हेच कार्यकर्ते आता भाजपचा सुपडा साफ करणार का? कारण भाजपचा सुपडा साफ व्हावा ही कित्येकांची इच्छा, अगदी काही त्यातले भाजपचे सुद्धा आहेत, कारण त्यांना कधीही न्याय मिळालेला नाहीये पक्षामध्ये, परंतु नाईलाज म्हणून त्यांना काम करावं लागतंय. आता ते काम हे छोटे छोटे कार्यकर्ते करून दाखवणार का, हा प्रश्न पडतोय. नेमकं याचबद्दल चर्चा करायची आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये. चला तर मित्रांनो सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. अर्थात हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका, कारण आज ज्या विषयावरती आपण बोलणार आहोत ना, हा विषय अत्यंत गंभीर आहे. भारताच्या राजकारणाला अत्यंत खोलात जाऊन विचार करणारा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे हा शेवटपर्यंत जरूर बघा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर एकूणच सध्याची परिस्थिती अशी आहे, कुठलीही निवडणूक म्हटली की त्या निवडणुकीसाठी कित्येक इच्छुक उमेदवार असतात आणि मग त्यातल्या कुठल्या तरी एकाच उमेदवाराला एका पक्षाकडून उमेदवारी मिळत असते. परंतु मागील काही काळामध्ये पक्ष, निष्ठा, विचार या सगळ्या गोष्टी बासनात गुंडाळून ठेवल्या त्या वरिष्ठ नेत्यांनी. मग ते सगळ्याच पक्षातले आहेत, त्याच्यामध्ये एकटा भाजप आहे अशातला भाग नाही. परंतु आपण भाजपबद्दल नेहमी का बोलतो, तर भाजप हा सत्तेत बसलेला आहे आणि सत्तेचा जणू भस्म्या रोग या पक्षाला लागलेला आहे की काय, अशी वस्तुस्थिती आहे. त्याचं कारणही तसंच आहे. ज्या अजित पवारांना शिव्या देऊन हा भाजप सत्तेमध्ये आला, त्याच अजित पवारांना मांडीवरती घेऊन आज हा बसलेला आहे. ज्या छगन भुजबळांच्या भ्रष्टाचाराचे आरोप करून बैलगाडीभर पुरावे गोळा करून हा भाजप सत्तेत बसला, त्याच छगन भुजबळांना डोक्यावरती घेऊन हा भाजप आज बसलेला आपल्याला दिसतोय.
ज्यांच्यावरती दाऊद इब्राहिम सोबत संबंध असल्याचे कित्येक पुरावे मिळालेले आहेत, त्याच लोकांना आपल्या मांडीवरती घेऊन हा भाजप पक्ष बसलेला आहे. ज्या लोकांच्या घरावरती भ्रष्टाचाराचे आरोप म्हणून ईडीच्या धाडी पडल्या त्याच लोकांना मांडीवरती घेऊन हा भाजप पक्ष बसलेला आहे. त्याच्यामुळे निष्ठा, विचार, तत्व वगैरे वगैरे सगळं बासनात गुंडाळून ठेवणारा सगळ्यात प्रमुख पक्ष कोण, तर अर्थात तो भाजप आहे. आणि सत्तेतला प्रमुख कोण आहे, तर तो भाजपच आहे. त्यामुळे अर्थात आपल्याला भाजपला पहिले टार्गेट करावं लागतं, बाकीचे पक्ष त्या मागून येतात. कारण अजित पवारांची चूक नाहीये, चूक भाजपची आहे. कारण अजित पवारांना विरोध म्हणून आम्ही तुम्हाला सत्तेत बसवलेलं होतं, त्यामुळे पहिल्याशिवाय आम्ही तुम्हाला देणार, हा आमचा अधिकार आहे, हा आमचा हक्क आहे, कारण आम्ही मतदान करणारे आहोत. तर एकूणच भाजपने ह्या सगळ्या गोष्टी केल्या. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना भाजपचे जे कार्यकर्ते ते मनोमन फार खुश होत होते, कारण भाजप सत्तेत बसत होता. परंतु इतर पक्षांना फोडून, त्या पक्षाचे लोक फोडून त्यांना भाजपमध्ये आणताना, एखादा पक्ष बर्बाद होताना या कार्यकर्त्यांना जितका आनंद मिळाला त्याला आपण खरं तर राक्षसी आनंद म्हणू. कारण माझं मोठेपण होतंय यात आनंद मिळवणं हा योग्य, परंतु दुसरा बर्बाद होतोय त्यात आनंद मिळवणं म्हणजे हा शुद्ध नालायकपणा. आणि अर्थात हा नालायकपणा, हा पाप ज्या लोकांच्या माथी म्हणजे ज्यांच्या डोक्यात आलं त्यांनाच आज ही सगळी शिक्षा भोगावी लागते. पण मग झालं काय, तर हे सगळे लोक भाजपमध्ये आले आणि मग लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बरेच इच्छुक होते, परंतु युती, आघाडी या सगळ्या गणितांमध्ये कित्येकांना उमेदवारी मिळाली नाही. विधानसभेच्या निवडणुकीत इथे झालं आणि अर्थात लोकसभेला इच्छुक असणारा, विधानसभेला इच्छुक असणारा हा गब्बर नेता असतो, पण त्याला सुद्धा तोंड बंद करून गप्प बसावं लागलं. त्याचे कारण होते, या लोकांचे वेगवेगळे उद्योगधंदे आहेत, त्याच्यात काळे धंदे पण असतात. मग जर आपण आज या भाजपच्या विरुद्ध तोंड उघडलं, जर आपण या भाजपच्या विरुद्ध बंडखोरी केली तर आपलं हे सगळं अस्तित्व काढून घेतलं जाईल. आपल्या कोणाला संस्था टिकवायच्या होत्या, कोणाला कारखाने टिकवायचे होते, कोणाला कंपन्या टिकवायच्या होत्या. कारण ज्यांनी ज्यांनी भाजप विरोध केला तो तो जेलमध्ये चालला होता, हे सगळ्यांना स्पष्ट दिसत होतं. त्यामुळे गब्बर नेत्यांना गप्प बसावं लागलं. परंतु आज महानगरपालिका निवडणुका जेव्हा होत आहेत तेव्हा मात्र भाजपला आता चांगलं जड जातं इच्छुकांना शांत बसवणं. त्याचं कारण असं आहे की हे सामान्य कार्यकर्ते आहेत, यांनी कुणाचाही मुंडा मुरगळून पैसा कमवलेला नाही. हे लोक अत्यंत प्रामाणिक पक्षाचं काम करणारे लोक आहेत, पक्षाला दिवस रात्र वेळ देणारे लोक आहेत, आपल्या नेत्यासाठी पायाला भिंगरी लावून फिरणारे लोक आहेत. त्याच्यामुळे अत्यंत सामान्य लोक आहेत, गरीब घरातले कित्येक याच्यातले लोक आहेत आणि आपल्या घरावरती दारावरती तुळशीपत्र ठेवून पक्षासाठी लढणारे हे लोक आहेत. गब्बर नेते पैसा कमवतात, कमर्शियल राहतात, ते वरती बसतात.
सगळ्या विरोधकांना रस्त्यावरती अंगावरती घेणारे हे कार्यकर्ते. त्याच्यामुळे या लोकांची किंमत वेगळी असायला हवी, परंतु पक्षाने मात्र या लोकांना सगळ्यात कमी किमतीचं ठरवलंय. कधी काळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे त्यांच्या भाषणातून नेहमी म्हणायचे, माझ्या पक्षामध्ये माझ्यापेक्षा महत्वाचा जर कोणी असेल तर तो माझा शिवसैनिक आहे. म्हणजे सामान्य कार्यकर्ता हा सर्वोच्च महत्वाचा आणि नंतर बाकीचे नेते. आणि बहुतांश पक्षामध्ये आधी ही धारणा होती, परंतु आता मात्र तुमच्याकडे पैसा किती आहे, मग तुम्ही पक्षाचं काम करताय की नाही याला शून्य महत्व आहे, तुम्ही पक्षासाठी गुन्हे अंगावरती घेताय की नाही याला शून्य महत्व आहे, तुम्ही गब्बर आहात का नाही हा पहिला क्रायटेरिया तुम्हाला लागू होतो. तुम्ही गुंड प्रवृत्तीचे असले पाहिजे, तुम्ही खोट्या मार्गाने पैसा कमवणारे पाहिजे, तुम्ही पैसा उधळणारे असले पाहिजे, सोशल मीडियामध्ये तुम्ही इन्फ्लुएन्सर असले पाहिजे, बाकी रस्त्यावरती तुम्ही पक्षाचं कुठलंही काम करू नका तरी सुद्धा पक्ष तुमच्यासाठी उभा राहणार आहे. अशाच प्रकारचं भाजपने चित्र निर्माण केलं आणि त्यामुळे आज कित्येक कार्यकर्त्यांवरती अन्याय झालाय. गेली 20-20, 30-30 वर्ष ज्या कार्यकर्त्यांनी पक्ष जेव्हा अत्यंत अडचणीत होता, या पक्षाला कुत्रही विचारत नव्हतं, ज्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादी म्हणजे सत्तेसाठी जन्मलेले हे लोक, अशा प्रकारची धारणा होती, भाजप शिवसेना कधीही सत्तेत येणार नाही अशा प्रकारचं चित्र होतं. त्यावेळेस त्या संकटाच्या संघर्षाच्या काळामध्ये हे कार्यकर्ते या पक्षाला चिटकून होते. कित्येक लोकांनी यांना हसलं असेल, कित्येक लोकांनी यांची टिंगलटवाळी केली असेल, तरी सुद्धा हे आपल्या पक्षाच्या विचारांशी तत्वांशी एकनिष्ठ होते. आणि आज त्याच कार्यकर्त्यांना काय बघावं लागतंय, तर कुठल्या तरी इतर पक्षातून आलेले उपरे, कुठल्या तरी भांडवलशाही मार्गाने मिळवलेला अफाट पैसा, त्यातून तयार झालेले हे गब्बर नेते हे आज यांच्या मानगुटीवरती येऊन बसतायत. आणि मग या लोकांचा तिळपापड होणं, संताप होणं, राग निर्माण होणं, द्वेष निर्माण होणं हे अगदी साहजिक होतं. आणि या लोकांच्या काही प्रॉपर्ट्या नाहीये, या लोकांच्या ताब्यात कारखाने नाहीये, या लोकांच्या काही संस्था नाहीये, त्याच्यामुळे या लोकांना भीती सुद्धा नाहीये. भाजप फक्त त्याच लोकांना घाबरवू शकतं ज्या लोकांकडे गैरमार्गाने आलेला पैसा आहे. सामान्य लढणाऱ्या संघर्षातून तयार होणाऱ्या कार्यकर्त्याला भाजप कधीच घाबरवू शकत नाही. हे भाजपला फाट्यावर मोजणारे हे लोक आहेत, कारण हे लोक कोणाच्याही मुंड्या मुरगळून नाही तर सामान्य जनतेशी नाळ जोडून तयार झालेले लोक आहेत. आणि त्याच्यामुळे हे लोक आता भाजपच्या हाताबाहेर गेलेले आहेत. कारण हे फक्त पक्षाशी एकनिष्ठ होते, हे नेत्यांशी एकनिष्ठ नव्हते. आणि आता पक्षाचा विचार काही उरलेलाच नाहीये, आता विचार हा नेत्यांचा झालेला आहे.
आता भाजप म्हणून काही उरलेलं नाही, आता देवेंद्र फडणवीस म्हणून हे उरलेलं आहे, नरेंद्र मोदी म्हणून हा पक्ष उरलेला आहे. भाजपची स्वतःची आता कुठलीही धारणा राहिलेली नाहीये. धारणा ही मोदींची देशभरामध्ये आणि फडणवीसांची राज्यभरामध्ये झालेली आहे. त्याच्यामुळे एक प्रकारचा माज या सत्तेला चढलेला होता आणि हा माज उतरवण्याची ताकद आता या कार्यकर्त्यांमध्ये आहे. कारण बाकीचे जे लोक होते ते घाबरल्या जात होते, पण हे कार्यकर्ते आता घाबरणारे नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर भाजपचा सुपडा साफ जर झाला तर त्याला कारणीभूत हे कार्यकर्त्यांचा राग, द्वेष, संताप, तिरस्कार आणि नेत्यांचा माज असणार आहे असंच आम्हाला इथे वाटतं. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे सगळे नाराज कार्यकर्ते, खरं तर हे नाराज कार्यकर्ते म्हणून नाही आहे, खरं तर जनता पण फार नाराज आहे. कारण ज्या माणसाला आम्ही दिवस रात्र काम करताना बघतो त्याला तिकीट मिळत नाहीये, परंतु कुठला तरी आयऱ्या गैऱ्या उपऱ्या कोणीतरी येतोय आणि त्याला मात्र उमेदवारी मिळते. कुणी तर त्या प्रभागातला नाही त्याला सुद्धा उमेदवारी दिल्या जाते, कुणीतरी सोशल मीडियावरती फेमस आहे म्हणून त्यांना उमेदवारी दिल्या जाते. अशा प्रकारचं हे राजकारण जनतेला सुद्धा मान्य होणार नाहीये. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भाजपला या सत्तेचा भस्म्या चढलेल्या या पक्षाला ही जनता, हे कार्यकर्ते धडा शिकवतील का, हाच सगळ्यात मोठा प्रश्न आता महाराष्ट्राला आहे आणि याचं उत्तर सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मिळणार आहे. तर नक्कीच महानगरपालिका निवडणुकीचे सगळे इत्थंभूत अपडेट्स तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही देत राहूच. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल, हा व्हिडिओ सामान्य परिस्थितीतल्या माणसांना, कार्यकर्त्यांना जर पटणारा असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा. अजूनही जर आपण आमचा हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.